ते म्हणते तुमचा रस्ता चांगला नाही आहे, तर रस्ता करा, त्याच्यानंतर बस पाठवा.
साहेबाला किती वेळा सांगितलं, साहेब फोन लावते, हो या लागली बस, 2 दिवस येते बंद होऊन जाते.
तुम्हाला पैसे दिले म्हणजे लाडक्या बहिणीचे?
हो, कोण आहे? आम्ही एक रुपयाचे कानकोंडे नाही, एक रुपयाचे कानकोंडे नाही, आम्ही घेतले बी नाही आणि आम्हाला पाहिजेत बी नाही.
नाही का?
अर्ध्या लोकांना विमा द्याला ना अर्धे लोक तसेच ठेवले. आज चांगल्या चांगल्या लोकांना विमा द्याला आणि आमच्यासारखे गरीब तसेच ठेवले.
कोणाला भेटलं pik vima? नाव आमचं विलास पवार नाव आहे, पहा ऑनलाईन कुठे आहे.
अनुदान भेटलं का? काय भाव आहे सध्या कापसाला?
काय 5,000 रुपये.
5,000 रुपये.
5 ते 6,000 रुपये.
हा, 5 ते 6,000 रुपये.
सोयाबीनला?
सोयाबीनला 4,000 रुपये, 3.5 ते 4,000 रुपये.
मोफत दिली नाही, फक्त कागदाला दिली. इथं येऊन पहा, एक दिवस जागून पहा नाईटला वीज चालती का, जर डीपी जळाली, फ्यूज कटलं तर ते फ्यूजच देत नाही, केबलच देत नाही. हे pik vima नाही, मालाला भाव नाही, काही नाही. दिवाळी नाही केली लोकांना, हे जुने कपडे घालून हिंडा लागले लोक. डीपी जळाली की आम्ही गेलो मागणी करायला, ते म्हणते पैसे द्या, तुमचं बिल तर केली. आमच्या संघ झालं, आता 8 दिवस नाही झाले. लोक नाव ठेवते, पाहुणे जाऊन येत नाही. आमच्या इथं लग्न होईना पोराची रस्त्यामुळे याच्यामुळं.
आता ते म्हणतात कर्जमाफी करणार आम्ही निवडून झाल्यावर.
करू. आजवर का मंत्री नव्हते का साहेब? मग
शेतकऱ्याला चुरून खाऊन राहिलं. फक्त इलेक्शनच्या टायमालाच फक्त याला हे पॉईंट आठवतात, अशी व्यतिरिक्त आठवत नाही.
नमस्कार. आता आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमके शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, गाव पातळीवर नेमके काय प्रश्न आहे हे जाणून घेण्यासाठी महाराष्ट्रभर फिरतोय. आता आपण सिंदखेड राजा तालुक्यातला म्हणजे सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये सध्या फिरतोय. आपण आहोत Khamgaon Khaparkhuti या गावामध्ये. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांचा मतदारसंघ, त्यांनी बहुतांश वेळा या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आहे. नेमकं या गावामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न काय आहेत, शेतीचे प्रश्न काय आहेत, किंवा आता जो काही जाहीरनामा प्रसिद्ध झाला आहे महाविकास आघाडी आणि महायुती, याबद्दल या शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊयात. नमस्कार, काय नाव आपलं?
विलास पवार.
बरं, काय म्हणाल आता सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे?
निवडणुकीत पण आमच्या गावाला रस्ता नाही, स्मशानभूमी नाही. हे साहेबाला मी वारंवार तक्रार केली, यांना निवेदन दिले, ते आहो आता 1 महिन्यात 2 महिन्यात असं म्हणता म्हणता आता गेले 5 वर्ष गेले, रस्ता नाही, स्मशानभूमी नाही. आमच्या गावाला जंगली पदानीचं लई ताप आहे, सोयाबीनला भाव नाही.
रस्त्याचं काय नेमकं, कधी रस्ता झाला होता? रस्ता कधी
आता 5 वर्ष, हे कमीत कमी 15 वर्ष झाले असेल, 15 वर्ष झाले रस्ता. 2 रस्ते आम्हाला तिकून बी जवळ आहे, 7 किलोमीटर सिंदखेड राजा आहे, ते बी झालं नाही अजून, हे बी झालं नाही. आता महिन्याआधी उद्घाटन झालं, 1 महिना झाला उद्घाटन झालं, कुठं काहीच नाही.
बरं, आणि आपले नेते काय सांगतात?
हो, 1 महिन्यात 10 दिवसात 8 दिवसात, आता 3 दिवसाआधी म्हणजे लगेच चालू व्हायला लागलं काम, अजून काम चालू नाही.
बरं, शेतरस्ते जायला आहे का रस्ते?
शेतरस्ते बी नाही, आता झालेले 2 फक्त उद्घाटन झालेले.
नाही, आमदार साहेबांना 15 वर्षापासून रस्ता गावाला दिला नाही, पण आतापर्यंत इलेक्शनच्या तोंडावर नुसते की सांगू राहिले की आम्ही आता रस्ता करू, उद्घाटन करू, की सध्या त्याचा काहीच प्रतिसाद नाही. फक्त नुसतं येते गावात, 5 वर्षानंतर एकदा येते गावाला भेटून चालले जाते.
म्हणजे सगळेच प्रतिनिधी असंच आहे.
हो, सगळे असेच.
महिन्यामध्ये एकदा भेटतो आमच्या गावातलं कोणी न कोणी. रस्त्याचा प्रश्न 5 वर्षापासून चालली. गावाला सभा मंडप नाही. आणि इथं विशेष म्हणजे इथून 2.5 किलोमीटर पोरं शाळेत जातात. कमीत कमी 60 ते 70 मुलं मुली आमच्या गावातून. अख्खा एक बस फुल होती गावात, तर इथं बस येत नाही. हे 2 दिवस बस येते, बाकी बस येत नाही रस्त्यामुळं.
कुठं चालले?
शाळेत, सिंदखेड राजा.
सिंदखेड राजाला.
हां.
बस येत नाही गावात?
हां हां.
मग आता कुठपर्यंत चालत जायचं?
फाट्यापर्यंत 3 किलोमीटर.
कोणत्या शाळेत आहे? नाव काय तुझं?
दीपक बंडू भुतेकर.
दीपक भुतेकर. कधीपासून चालत जावं लागतं असं? बस कधीपासून नाही?
नेहमी बस नाही आमच्या गावात.
बसच नाही आहे. तुमच्या गावात लाईटचा प्रश्न असं पण सांगतात, लाईट जाते का रात्री?
हो, लवकरच जाते.
मग अभ्यासाचं काय?
अभ्यास दिवसाच करतो आम्ही.
काय सांगशील आता रस्ता नाही तुला? तुम्ही कधी सांगितलं की एसटी वाल्यांना जाऊन एसटी चालू करा आमच्यासाठी?
सांगितलं.
मग काय म्हणते एसटी वाले?
नाही म्हणते.
नाही म्हणते.
रस्ता रस्ता करा.
एसटी वाला काय म्हणतो?
ते म्हणते तुमचा रस्ता चांगला नाही आहे, तर रस्ता करा, त्याच्यानंतर बस पाठवा आम्ही.
अच्छा.
हां.
आणि रस्तावाले आपल्याकडे लक्ष द्यायला तयार नाही.
हां.
मग आता जे काही आता समजा राजकारणी आहे सर, तुमच्या गावात तुम्ही येत असाल, आता तुम्ही शाळेत चालले, आता सिंदखेड राजाला काय आपले हे येणार नेते लोक काही, काय मागणी आहे तुमची विद्यार्थ्यांची त्यांच्या?
रस्ता करून द्या आणि बस चालू करून द्या आम्हाला.
साहेबाला किती वेळा सांगितलं, साहेब फोन लावते, हो या लागली बस, 2 दिवस येते बंद होऊन जाते.
खासदारांकडे मागणी केली का तुम्ही?
खासदार तर येऊनच पाहत नाही, ते कोणतं दाखवत नाही खासदार कोण येतं. त्याला किती वेळा मागणी केली आम्ही त्यांना, त्याला काही मिळत नाही. खासदार आहे की नाही हेच कळत नाही आम्हाला.
ते स्मशानभूमीचा मोठा प्रश्न आहे तुमचा.
स्मशानभूमीचं म्हणजे जर कोणी काही झालं तर आम्हाला शेतात जावं लागतं, इतक्याला चिखलात जावं लागतं, यावं लागतं. लोक नाव ठेवते, पाहुणे जाऊन येत नाही. आमच्या इथं लग्न होईना पोराची रस्त्यामुळे याच्यामुळं.
आमचे बैल फसते, गाड्या फसते, पण शेत रस्ता नाही, काय नाही, काय नाही. जसं मला कळतं, जसं आता मी झालो 25-26 वर्ष तेव्हापासून तर लयच प्रॉब्लेम आहे. भांडणं झगडे गावातल्या सगळ्याला सांगून थकलो आम्ही, सरपंच उपसरपंच पण रस्त्याच कामच करीत नाही.
बरं, लोकप्रतिनिधींना कधी विचारलं का? आमदारांची वगैरे भेट घेतली कधी?
आमदारांची भेट घेतली, सगळ्याची भेट घेतली, पण ते लोकप्रतिनिधी गावातले नाही, आम्ही तिथं गावातले म्हणते हो करणारे, आता भूमिपूजन झालं, हे झालं नुसतं. तरी दररोज विचारतो, तरी कालच विचारलं मी, तरी म्हणते करतो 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 होच म्हणते.
म्हणजे निवडणूक आला की भूमिपूजन, निवडणुका संपला की
बस. मग काही नाही. 5 वर्ष येऊनच पाहत
नुसतं येते, नारळ फोडते, चालल्या जाते. 5 वर्ष यायचं काम नाही, निवडून आले की विषय संपला.
गावात नका काही नाही, पण आम्ही जातो त्यांच्याकडे महिन्यात एकदा जातोच आम्ही. हाऊस म्हणते, नाही म्हणतच नाही ते. आता लोक मला कळत जाऊ हाऊस म्हणते, करायचं काहीच नाही.
म्हणजे नाही म्हणायचं नाही, करायचं
यांनी करायला पाहिजे ना. आम्ही डायरेक्ट नोटाला मतदान आणणार इथं, नाही बहिष्कार करणार इलेक्शनला.
मावशी, मावशी कुठं चालल्या तुम्ही? कुठं चालल्या?
सिंदखेड राजाला जाण्याला जायचं दवाखान्यात किती 2 महिन्यापासून हे असं गाडीचं वातावरण आहे, गाडी राहत नाही कधी, लेकराला शाळेत बस राहत नाही.
मग तुम्ही तर आपल्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला मोफत बस दिली ना?
कुठे रस्ते, कुठे बस, कुठे?
तुम्हाला पैसे दिले म्हणजे लाडक्या बहिणीचे?
हो, कोण आम्ही 1 रुपयाचे कानकोंडे नाही, 1 रुपयाचे कानकोंडे नाही, आम्ही घेतले बी नाही, आम्हाला पाहिजेत बी नाही.
काय सध्या आता तुम्हाला चालत जावं लागतं, गावात बस येत नाही.
मग
आता तो आपल्या बुलढाणा जिल्ह्यात मुख्यमंत्री येणार आहे, अजित दादा येणार आहेत, छगन भुजबळ येणार आहेत, काय काय म्हणणार त्यांचं, काय मागणी तुमची त्यांच्याकडे?
आता आमची हीच मागणी आहे, आमच्या गावाची जरा भरजाई करायला पाहिजे, रस्ते द्यायला पाहिजे, लेकराची शाळेची सोय करायला पाहिजे. मग इथल्या बस मध्ये पायी पायी जातात, तिकून रस्ता नाही, इकून रस्ता नाही.
दवाखान्यात जायचं मला आणि इथं हे बसच्या अशा भानगडी येतात आणि कसं जावं आता या म्हाताऱ्या माणसानं काय करावं?
म्हणजे आजारी असताना 2 किलोमीटर चालत जायचं का?
2 किलोमीटर कसं जायचं चालत आता आम्ही का मरायचं का घरी मग आता?
हा, या रस्त्याने रिक्षा पण चालत नाही,
काहीच चालत नाही या रस्त्यानं.
मग आता हे जे सांगतात की शेतकऱ्यांना
ते सांगते त्याचं, आम्ही सांगतो आमचं, पण आमचं कोणी ऐकत नाही ना, त्याच ऐकून घ्यायला लागतं आम्हाला.
आता ते लाडक्या बहिणीचे पैसे देणार म्हणतात, म्हणजे सगळेच महाविकास आघाडी म्हणतात आम्ही आता 1,500 2100 रुपये करणार, आणि महाविकास आघाडी म्हणते की आम्ही लाडक्या बहिणीऐवजी महालक्ष्मी योजना आणि 3000 रुपये देणार, याबद्दल तुम्ही काय म्हणता?
ते चट बंद करा, फक्त आम्हाला कापसाला भाव द्या आणि सोयाबीनला भाव द्या, बाकी काही नाही. तुमची लाडकी नको आणि लाडका बी नको.
आणि राहिला विषय तो लाडक्या बहिणीचा. लाडक्या बहिणीचं काय झालं, आम्हाला मालाला भाव द्या, आम्हाला लाडक्या बहिणीच्या पैशाची आवश्यकता अजिबातही नाही. माला जर व्यवस्थित भाव भेटला तर आम्हाला त्यांच्याकडे हात पसरायची गरजच नाही. फक्त सरकार आश्वासन देऊ राहिलं, आम्हाला आश्वासन कोणतेही नको, फक्त आम्हाला शेतीमालाला व्यवस्थित भाव द्या आणि रस्ते व्यवस्थित द्या.
हे सगळे थेट पैसे दिल्याने तुमचे प्रश्न मिटतील का?
थेट नाही, आमचे प्रश्न मिटत नाही. आम्हाला कर्जमाफी पाहिजे, मालाला भाव पाहिजे, हे आमचे मेन मुद्दे. आम्हाला लाडकी बहीण नको, काही नको.
काय भाव आहे सध्या कापसाला?
काय 5000 रुपये.
5000 रुपये,
5 ते 6 हजार रुपये.
हा, 5 ते 6 हजार रुपये.
सोयाबीनला?
सोयाबीनला 4000 रुपये, 3.5 ते 4000 रुपये.
तुमच्याकडे आहे का सोयाबीन?
आहे ना.
काय भाव सध्या?
सध्या काय 3800 चालू आहे.
विमा मिळाला का तुम्हाला?
विमा काही लोकांना, ठराविक लोकांना मिळाला, ठराविक मिळाला नाही. कारण काही
5-50 लोकांना भेटला, 5-50 लोकांना भेटला नाही.
काय म्हणले?
5-50 लोकांना गावातून विमा भेटला, प्रत्येक गावातून. बाकीच्या लोकांना विम्यापासून वंचित लोक आहे सगळे.
सर्वे करताना कसं होतं, सर्वे करणारे ते 12-1 वाजता शेतकरी वर्ग आहे सगळा, शेतकरी पूर्ण शेतामध्ये असते, ज्यांना कॉल आला तेच जाते, ते त्यांचा सर्वे करून घेते, बाकीचे शेतामध्ये असते त्यांना माहित नाही राहत. त्याच्यामुळे विम्याचा फायदा सरासरी सर्व लोकांना होत नाही.
तुम्हाला मिळाला का विमा?
नाही ना.
नाही मिळाला. तुम्हाला
काही भेटला, काही नाही भेटला.
तुम्हाला मिळाला विमा?
नाही.
तुम्हाला
भेटलंच नाही आम्हाला. आमच्या चारही खाते तशीच आहे.
सगळे गाव विमा भरतात.
बंद गाव ए टू झेड विमा भरतं. आणि आता इतकं पाऊस झाला, सोयाबीन गेले आमच्या, आम्हाला काहीच भेटलं नाही.
अर्ध्या लोकांना विमा द्याला ना अर्धे लोक तसेच ठेवले. आज चांगल्या चांगल्या लोकांना विमा द्याला आणि आमच्यासारखे गरीब तसेच ठेवले.
या ना इकडे.
रोय सगळे रोय ना सरी सोयाबीन खाऊन गेली आणि आता त्या सोयाबीनला बी भाव नाही, काय करायचं आम्ही?
pik vima कोणालाच भेटला नाही.
भेटलं नाही.
तुम्ही कधी विचारलं कृषी विभागाला?
हा, ते म्हणतात की तुमच्या पावत्या आणा, आम्हाला झेरॉक्स द्या, ते दिलेले आहे सर्व लोकांनी दिलेले, कोणालाच विमा नाही.
कृषी विभागाचे अधिकारी काय म्हणतात गेल्यावर?
भेटन म्हणतात फक्त
ते म्हणते, ते कंपनीवाले पाहत बसतील, कंपनीवाले येते जाते, काही समजत
आपण ते तालुका लेवलला pik vima राबवायची जबाबदारी ही कृषी विभागाची असते.
तालुका कृषी विभाग म्हणजे तालुका जी समिती असते पीक विम्याची, त्याचा अध्यक्ष असतो तहसीलदार आणि सचिव असतो आपला कृषी अधिकारी. म्हणजे जबाबदारी या दोघांची असते.
पण ते येऊन पाहत नाही. आपण त्यांच्याकडे गेलो ते म्हणजे आमच्याकडे काही नाही, कंपनी लोटून देते ती.
म्हणजे जबाबदारी झटकून टाकायची.
झटकून टाकायची ना.
विमा नाही, काहीच नाही आम्हाला.
जागेवर
डुकरं खाऊ राहिले, काही रोय खाऊ राहिले.
काहीच नाही. तुम्हाला जावं लागतं शेतात जागली?
आणि मग जावं लागतं का म्हणजे काय आपण मध्ये होईल का?
दिवसभर काम करायचं आणि रातभर जागायचं, कसं जीवन जगायचं ते ना?
कसं जगायचं?
दिवसभर काम करायचं आणि रातभर जागायचं म्हणलं जीवन कसं जगायचं ते ना? कसा माल काढायचा?
लाईट शेतीला रातच्या लाईट येते, दिवसा पाहिजे लाईट.
म्हणजे रात्री जावं लागतं.
रात्री जावं लागतं, ही चोकाट्याचं भेव.
काय रात्री पाणी द्यायला जावं लागतं का?
हो, आज उद्याच गॅप आहे, आता उद्या बी रात्री पाणी द्यायला नाही.
रात्रीचा गॅप, रात्री आलो आम्ही 12 वाजेपर्यंत शेतात थांबलो, लाईटच आली नाही.
लाईटच नाही आली.
नाही आली.
आता मुख्यमंत्री आपले सांगतात की आम्ही मोफत वीज दिली, म्हणजे मुख्यमंत्री असा दावा करतात म्हणून हा प्रश्न आहे की आम्ही मोफत वीज दिली, शेतकरी खुश आहे.
मोफत दिली नाही, फक्त कागदाला दिली. इथं येऊन पहा, एक दिवस जागून पहा नाईटला वीज चालती का. जर डीपी जळाली, फ्यूज कटलं तर ते फ्यूजच देत नाही, केबलच देत नाही. आम्हाला डायरेक्ट आकडे टाकावं लागते किंवा कधी कधी मेळ नाही लागत इथं. लय माझाच भी वाटतं डीपीवर. ते डीपी जळाली की आम्ही गेलो मागणी करायला, ते म्हणते पैसे द्या, तुमचं बिल तर केली. आमच्या संघ झाला, आता 8 दिवस नाही झाले.
शहरामध्ये जे लाईट दिवसा चालते आणि शेतकऱ्याला रात्रीची लाईट का? काऊन शेतकऱ्याला शेतामध्ये जावं लागतं, विचोकटा सामना करावा लागत नाही का? शहरातील लोकांना दिवसा लाईट भेटते, आम्हाला फक्त रात्रीची लाईट भेटते.
पण तुम्हाला मोफत केली ना आता?
मोफतचं सोडून हो, त्यांना मोफत.
डीपी जळाली पैसे मागू राहिले ते. आता एक डीपी जळाली तर पैसे भरा म्हणे, तेव्हा डीपी देतो म्हणे. काय जीव देणार का माणसं? हे तर pik vima नाही, मालाला भाव नाही, काही नाही. दिवाळी नाही केली लोकांना, हे जुने कपडे घालून हिंडायला लागले लोक.
पण आता सगळे राज्यकर्ते म्हणतात, विशेषतः जे सत्तेत होते किंवा आता मुख्यमंत्री दावा करतात.
हे फक्त सत्तेसाठी इकडे तिकडे पळू राहिले.
तरी त्यांचं म्हणणं आहे लाडके बहिणीचे पैसे दिले, pik vima भरमसाठ मिळाला, आता कापूस सोयाबीनचं अनुदान दिलं.
कोणाला भेटलं pik vima? नाव आमचं इलास पवार नाव आहे, पहा ऑनलाईनला कुठं येतं.
अनुदान भेटलं का? अनुदान मिळालं का? कापूस सोयाबीनचं
कायचं कायच काही भेटलं नाही.
नाही, अनुदान नाही. अनुदान कशाच काहीच भेटलेलं नाही
कायच नाही भेटलं नाही.
तुम्हाला भेटलं अनुदान?
नाही नाही, काहीच नाही.
तुम्हाला अनुदान कोणालाच नाही तुमच्या गावात?
अनुदान नाही भेटलं.
काहीच नाही भेटलं आमच्या गावात अनुदान, काहीच भेटलं काही म्हणते तिकडे ते
कापूस सोयाबीनचे ते 5,000 दिले होते हेक्टर, नाही मिळाले कोणाला?
नाही नाही, ते नाही भेटले.
काही नाही भेटले आम्हाला, एक रुपये भेटले नाही अजून.
आणि ते फुकट वीज तुमचे बिल माफ झाले का?
ते अजून कुठं माफ झाले, तसेच पडेल ते.
नुसतं कागदपत्री हे तुमचं असं झालं तसं झालं. आता डीपी आणायला गेलं की पैसे भरा, केबल आणायला गेलं की पैसे भरा.
डीपीला किती पैसे मागतात?
30,000 रुपये.
30,000.
हा, नवी डीपी घ्यायची, भाडं थोडं आलं.
भाडं थोडं आलं, भाडं थोडं आलं.
म्हणजे तुम्हीच जायचं
हा, आणि माणसं 2-3 हजार चढवायचे, बसवायचे, घ्यायची, ते लय अवघड आहे.
ट्रॅक्टर भाडं.
ते बसून देत नाही का डीपी?
नाही नाही, कुठं येतं कोण येतच नाही. हो येतं, फोन लावलं की येत नाही, जावं लागतं.
म्हणजे डीपी तुम्हीच घेऊन जायचा, वरून उतरवायचा तुम्हीच, घेऊन जायचा तुम्हीच आणि आणायचा तुम्हीच आणि बसवायचा तुम्हीच.
हा, आम्हीच घेऊन जायचं, आम्हीच माणसं लावायचे, आम्हीच आम्हीच. हा, फक्त ते सह्या आणते आणि पैसे घेते, मोकळे होते.
बस.
डीपी बसवले असेल ना ते लोक?
नाही नाही,
येतच नाही, फोन लावते फक्त, काहीच करत नाही.
आम्हाला दुसऱ्याला पैसे द्यावे लागले.
काहून की फक्त इथं कागदान चालू आहे, बाकी काहीच नाही.
हे फक्त लाईन बंद करायचेच, फक्त त्याला पैसे द्यावे लागते. लाईन बंद करायचं आहे बा आम्हाला डीपी बसायची.
हा,
अच्छा, म्हणजे त्यांचे काम तुम्हाला करायचे आहे.
पैसे देऊन करून घ्यावं
पैसे देऊन लाईन बंद करायचे आले तर पैसे द्या आणि मग लाईन बंद होते.
नाही केलं तर माल जातो पाण्यापासून.
मग माल जातो, मग लोक कचरा कचरा पैसे गोळा करून
काय करणार आहे? द्यावं लागते ना, इलाज आहे ना. शेतकऱ्याजवळ काय तेवढेच आहे.
हे जंगल दिसतंय पाठीमागं आपल्याला, हे जंगल सगळं म्हणजे जवळपास एक 20-25 गावाला फेरा मारलेला आहे. सगळ्या गावांचा प्रश्न वन्य प्राण्यांचा आहे.
हो.
तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपले प्रतिनिधी काही पुढाकार घेतात का, किंवा मग काय होणं अपेक्षित आहे?
काहीच नाही, काहीच नाही.
एकच नेत्याने घेतली
नुसते एकच नेता घेतो तुपकर साहेबांना, आणि त्याच्यामुळेच आम्हाला थोडं हे झालं, पण इमा गिमा भेटला होता, त्याच्यानंतर काहीच नाही.
त्याच्यामुळं आम्हाला इमा भेटला होता.
आता डुकरं येले कमीत कमी रोज दोनदा तीनदा पेरून बी हरभरा डुकरं खाऊ राहिले, इतके प्राण्याचा त्रास.
म्हणजे वन्य प्राण्यांचा जास्त त्रास.
हो.
नुकसान भरपाई मिळते वन्य प्राण्यांचं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, नुसते आश्वासन नाही.
कोणाला भेटले का नुकसान भरपाई वन्य प्राण्यांना?
वन्य प्राण्याचे कोणाला नाही भेटले.
अर्ज भरले होते का?
अर्ज भरलेले त्यांनी. मी देऊळगाव राजाला गेलो स्वतः, त्या वनरक्षक खात्यामध्ये गेलो, तिथं चेक केलं, ते म्हणे पैसे आलेले, फक्त टाकायचे बाकी. हे गोष्ट झाले 2 महिने, त्याच्यानंतर सुद्धा गेलो, पडेल म्हणते, फक्त बाकी पडत नाही, काही नाही. अर्ज केलेले.
पैसे आतापर्यंत कधी मिळालेले का ते वन्य प्राण्याचे? नाही का?
इकडे जंगलामध्ये इकडे रोई असते, डुकरा असते, इकडे हे सगळं खाऊन घेते, इकडे काहीच नाही. इकडे पहा तुम्ही खाली काही आहे का, इकडे शावळे सगळं खाऊन घेतली. pik vima भेटत नाही, काही भेटत नाही आम्हाला. नेहमी आमचा भाग असं वंचितच आहे कोणत्या याच्यापासून, आम्हाला काही लाभ भेटत नाही इकडे.
फडणवीस सुद्धा म्हणतात की आम्ही कर्जमाफी करू, सगळेच म्हणतात, म्हणजे महाविकास आघाडी सुद्धा म्हणते आम्ही 3 लाखांपर्यंत कर्जमाफ करू, आणि फडणवीस सुद्धा सांगतायत की आम्ही कर्जमाफी करू. आता आपल्या सगळ्यांची मागणी होती मागच्या जवळपास वर्षभरापासून कर्जमाफी करावी, याबद्दल काय म्हणाल?
आता कर्जमाफी करते ते, पण काहीची होती काहीची होत नाही.
कर्जमाफी फक्त उद्धव साहेब ठाकरेंनाच केलेली सरसकट 2 लाखापर्यंत.
आपण ते बाकीचे 50,000 मिळाले नाही म्हणतात ते.
हा, उद्योगपती शेतकऱ्याचं नाही करत ना.
हा हा हा
पुन्हा पुन्हा pik vima बी नाही
उद्योगपती हे ठेकेदार उद्योगपती जे बँकेत लोन काढते याचं माफ होतं ताबडतोब, कोणत्या योजना टाकते, आणि शेतकऱ्याचं काहीच होत नाही. आमच्या कर्ज अजून माफ नाही झालं, एक एक झाले, एक एक नाही झाले.
काहीच होत नाही. आता ते म्हणतात कर्जमाफी करणार आम्ही निवडून झाल्यावर.
निवडून आले की आम्ही असं करू, आम्ही तसं करू. आजवर का मंत्री नव्हते का साहेब मग?
बरोबर, हा प्रश्न आहे की आजपर्यंत तुम्ही होता सत्तेमध्ये, मग आताच का सांगता निवडणूक?
मग आताच निवडणुकी टायमातच म्हणून राहिले ते.
कर्जमाफी द्यायची तर आधीच द्यायला पाहिजे होते.
आधी द्यायला पाहिजे.
मतदानाचे का वाट
हा, मतदानाची वाटत नाही पाहायला पाहिजे ना.
हा, फडणवीसांनी सुद्धा सांगितलं किंवा महाविकास आघाडी किंवा महायुती यांनी सांगितलं की आम्ही सत्तेत जर आलो तर सोयाबीनला भाव देऊ, म्हणजे हमी भाव देऊ, त्याच्यावरती आणखीन बोनस देऊ, भावांतर योजना राबवू, जर हमी भावापेक्षा कमी भाव मिळाला तर आम्ही शेतकऱ्यांना बोनस देऊ.
प्रत्येक सरकार जे काय करतं, सत्तेत येऊपर्यंत म्हणतं का आम्ही आम्हाला हा भाव देऊ, हा तो भाव देऊ, पण भाव कोणीही द्यायला तयार नाही राहत. फक्त कसं जोपर्यंत त्यांचं इलेक्शन आलं त्याला आम्हाला गावाला भेटी देणे आणि आश्वासनं देणे, फक्त एवढंच काम चालू आहे. आमच्या गावातील जर समस्या बघितल्या तर सध्या रस्त्याची समस्या आहे, गावामध्ये सुद्धा रस्त्याची समस्या आहे, वन्य प्राण्यापासून शेतीचे संरक्षण होत नाही आहे.
आपल्या गावातले शेतकरी किंवा ग्रामस्थ सांगत होते की रस्ता नाही, स्मशानभूमी नाही किंवा मग वन्य प्राण्यांचा प्रश्न आहे, त्यासाठी आपल्या गावाचे एक सरपंच, उपसरपंच म्हणून तुम्ही सध्या काय प्रयत्न करतात? लोकप्रतिनिधीकडे तुम्ही जाता का? तुम्हाला काय उत्तर मिळतं?
आम्ही लोकप्रतिनिधीकडे जाऊन आलो. त्याच्या अगोदर काय झालं, 1.25 वर्षामध्ये शिंदे साहेब याच्यामध्ये गेले महाविकास आघाडीमध्ये.
त्याच्या अगोदर काय झालं, आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केला, त्यांनी काम मंजुरात करायसाठी खूप प्रयत्न केले, पण ते काम काही सरकार इच्छित असल्यामुळे झालंच नाही. आम्ही त्यांच्याकडे ते प्रस्ताव दिलेले, सर्व दिलेले आणि ते काम मंजुरात समजा त्या प्रगती पथावर आहे, समजा काम मंजुरात होईल ते स्मशानभूमीचं, पण सध्या काही झालेलं नाही.
अच्छा. नाही, पण आता शिंगणे साहेब आता वर्ष 2 वर्ष नव्हते समजा, पण तुमचा प्रश्न असा सांगतात की रस्त्याचा प्रश्न जवळपास 2006 पासून आहे. शिंगणे साहेब तर कायमस्वरूपी मतदारसंघात नेतृत्व करतात, बहुतेक वेळा मंत्री राहिलेले. हा प्रश्न तर खूप जुना आहे ना.
मागील 5 वर्षामध्ये शिंगणे साहेबांनी निवडणूक लढली नव्हती. त्याच्यानंतर काय झालं, ते साहेबांनी निवडणूक लढली, हा काम मंजुरात झालेला आहे, याच्यामध्ये घेतलेला आहे तो. पण
नाही, पण शिंगणे साहेब नाही, पण बाकीचे आमदार होते ना.
बाकीचे आमदार होते, पण त्यांना पण आम्ही त्यांच्याकडे प्रश्न, शिंगणे साहेबाकडे प्रश्न मांडला, बाकीच्या आमदाराकडे पण प्रश्न मांडला ना की आमचा रस्ता करून द्या म्हणून.
मग आता शिंगणे साहेब हा प्रश्न सोडवणार आहे का?
आता सोडून घ्यावंच लागेल, त्याला सोडावंच लागेल ना. जर निवडून आले त्यांना ते प्रश्न सोडावाच लागेल. आणि
वन्य प्राण्याचा उद्देश काय म्हणणं आहे साहेबांचा?
वन्यप्राणी संदर्भात आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव दिले. त्याच्या अगोदर आम्ही त्या गावामध्ये दौंड देऊन त्यांनी ते काय हे याचं आपलं ते झटका मशीनसाठी आम्हाला आम्ही गावामध्ये 10 वेळेस दौंड्या देऊन सांगितलं की बा झटका मशीनसाठी तुम्ही अर्ज करा, तुम्ही झटका मशीन घ्या, पण गावातील लोक ते मनस्थितीच नसल्यामुळे.
नाही, झटका मशीनचं कसं आहे माहिती आहे का, की झटका मशीन हे सक्सेसफुल नाही आहे. म्हणजे ज्या पण शेतकऱ्यांनी आतापर्यंत झटका मशीन लावलं तर ते जास्त दिवस चालत नाही, त्याचा मेंटेनन्स, त्यानंतर जर समजा नुकसान झालं.
हां, ते आहे
पण शेतकऱ्यांची मागणी आहे की बा तुम्ही जंगलाला कुंपण मारा, ते पण भिंतींचं, सिमेंटचं.
मग तशी मागणी गावातर्फे समजा जाऊन तिथं करावंच लागेल ना.
मग तुम्ही ठराव नाही दिला ग्रामपंचायतचा, मग आणखी काय पाहिजे?
ठराव दिलेला आहे ग्रामपंचायतचा आम्ही, पण आपण आता गावाचे सर्व त्यांची मागणी करावं लागणार, सर्वांनी तिथं जावंच लागेल ना. एक ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच दिलं म्हणजे होत नाही ना, सर्व गावाने ती मागणीच करावं लागेल ना ती.
तुमचे मूळ प्रश्न कुठले आहेत की आता लगेच सुटला आला पाहिजे असं?
मूळ प्रश्न एक तर हा रस्ता आहे 2.5 किलोमीटर डांबरीकरण, एक तो रस्ता आहे 2 किलोमीटर पांगरखेड ते खामगाव ते डांबरीकरण, आणि बस शाळेच्या मुलासाठी, आणि आम्हाला स्मशानभूमी आणि वन्यप्राण्याचं कंपाऊंड पाहिजे आम्हाला.
शाळेचे मुलं कुठल्या शाळेत जातात आपल्या इथून?
सावकड त्याच्या सिंदखेड राजा, इथून सावकड 7 किलोमीटर आहे, सिंदखेड राजा 14 किलोमीटर आहे.
किती किलोमीटर इथून?
आणि त्यांना 2.5 किलोमीटर पायी जावं लागतं.
2.5 किलोमीटर पाहिजे जावं लागतं
आता
अडीच किलोमीटर पायी
पावसाळ्यात
पावसाळ्यामध्ये जेव्हा पाणी पडतो, सगळं चिखल ओला होतो पाऊस, मग मुलं कसं करतात शाळेत जाताना?
काय पायीच जातो.
पायनरी जातात. आता एक मुलगा आता ह्या पावसामध्ये वाहून गेला आहे, तुम्ही त्या तिथं 22 किलोमीटर जाऊन बॉडी सापडली त्यांची आम्हाला. 3 दिवस आम्ही बॉडी शोधत होतो इतक्या पाण्यात ह्या वाट्यातून असं, तर त्या आधी जाऊन बॉडी सापडली आम्हाला 22 किलोमीटर बाहेर किंगा राजाला.
मग आता मुलं मुली जे आपले छोटे छोटे शाळेतून येतात तेव्हा अंधार पडत असेल,
घरचं आम्हाला यावं लागतं, फाट्यावर जावं लागतं आणायला त्यांना.
हे कधीपासूनची समस्या आहे तुमची?
हे लई दिवसापासून मागच्या 2 वर्षाआधी बस चालत होती व्यवस्थित, पण आता 2 वर्षापासून बसच येत नाही इथं.
मग तुम्ही बससाठी काही पाठपुरावा केला होता?
नेहमी ते बस 2 दिवस येते, ते म्हणजे रस्ते चांगले नाही, रस्त्यामुळे ते बस टाकत नाही इथून.
कोरोनापासून समजा.
आता हे सांगतात की बा सक्षम बहीण, मुलगी सक्षम वगैरे असं सगळं काही सांगतात, शिक्षणासाठी काही सवलती देणार, काही अनुदान देणार, फी माफ करणार, आणि तुम्ही सांगता की आमच्या इथं मुलींना शाळेत जायला रस्ताच नाही.
नाही ना.
नाही, मुलीला शाळेत जायला तर रस्ता तर नाहीच नाही. विषय काय डबल म्हणजे आमच्या गावातून एकूण या साईडला जर धरलं तर सिंदखेडराजा 15 किलोमीटर तालुका आणि त्या साईडला 7 किलोमीटर आहे. आम्हाला त्या 2 किलोमीटरची आणि ह्या 2-2.5 किलोमीटरची रोडची आवश्यकता आहे. तेव्हाच तर मुली शाळा जाईल, तेव्हा शिकेल, तेव्हा तरी सक्षम होईल. मुली शाळा जाण्यानंतर सक्षम होणार कोणी कोण?
हे इथं जंगल आहे, ते मुली मुलं जाते लहान लहान, इथून रस्त्यानं काही झालं काही झालं तर मग याचा जबाबदार कोण राहील?
म्हणजे रानडुकरं, वन्य प्राणी आहेत तुमच्याकडे.
रानडुकरे, वन्य प्राणी, हे जंगल इथून तिथून पहा तुम्ही, हे जंगल इथून 2 किलोमीटर जंगल असं आहे. इकून कोणी असतं कोणी शेतात, लहान लहान मुलं संध्याकाळ सकाळ जावं लागतं. कधी कधी सकाळी शाळा असतं, 5 वाजता मुलं उठून फाट्या लोक 2 किलोमीटर पायाने जातात. कोण उठते 5 वाजता? सिटीतले लोक 10 वाजता उठतात, आम्हाला सकाळी 5 वाजता उठावं लागतं.
आता तुम्ही उल्लेख केला की गावातलं हे तुमच्या गावात या समस्या असल्यामुळं तुमच्या गावातलं कोणी पोरी देत नाहीत.
नाही
पोरांच्या लग्नाची समस्या आहे गावात?
नाही, मुलाची समस्या तर आहेच. आमचं गाव पहिलंच खेडेगाव आणि वास्तविक पाहता पाणी क्षेत्र हे आमच्या गावाला कमी आहे. तर स्वतःच्या स्वखर्चानं विद्युत मी कोणताच भेटला नाही विहिरीसाठी. स्वखर्चानं थोड्या मोजक्या प्रमाणात लोकांनी विहिरी खणल्या. आणि रस्त्याची समस्या आणि आमचं गाव डोंगरावर आहे, येत्या तर जंगल दिसतं, मोठ्या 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 प्रमाणामध्ये दगडं दिसतात, त्याच्यामुळे लोक जरा थबकते. म्हणजे अशा रोडची पहिली समस्या गावात येतानाच एंट्री अशी होऊन राहिली, त्याच्यामुळं समस्या ती कायम आहे.
त्यामुळं समस्या निर्माण होते.
समस्या.
समस्या ती कायम आहे. रोड झालाच नाही. मला कळतं त्या टायमाला म्हणजे 2006ला रोड झालेला वाटतं हा, त्यापासून रोड कोटिंग बी सुद्धा काहीच नाही झालेलं आहे.
हां, 6-7
गड्डे तसेच, जर पाणी पडला तर रोडवरून मोटरसायकलसुद्धा जाऊ शकत नाही.
स्लिप होतं, गाड्या पडतात.
हो,
आता राजकारणी म्हणजे आपण जर पाहिलं तर दोन सध्या आपल्याकडे पक्ष दिसत आहेत. दोन पक्ष म्हणजे एक महायुती आणि महाविकास आघाडी. सगळ्यांचं एकूण जे काही आता प्रचार चालू आहे, ज्या काही योजना आहे, ज्या काही जाहीरनामे त्यांनी आता प्रसिद्ध केले, त्यातून असं दिसतं की शेतकऱ्यांना अनुदानं दिली म्हणजे लाडकी बहीण योजना असेल किंवा मग कापूस सोयाबीन असेल किंवा हे असेल तर शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतात असं सगळ्यांचं, म्हणजे एकाला झाकावून एकाला काढावं महाविकास आघाडीचं असं दोघांचं झालेलं आहे. तर काय तुमचे मूळ प्रश्न काय आहेत, तुम्हाला काय अपेक्षित आहे?
आम्हाला अपेक्षा एवढी की फक्त शेतमालाला कापसाला 10,000 भाव द्यावा, सोयाबीनला 8,000 भाव द्यावा आणि जे आम्हाला सुविधा लाईटीची हे दिवसा द्यावं. आणि तुम्ही आम्हाला हे लाडकी बहीण हे काहीच नको आम्हाला.
रस्ते पाहिजे.
रस्ते पाहिजे, गावात लाईट पाहिजे, पाणी पाहिजे, स्मशानभूमी पाहिजे आणि आम्हाला मालाला भाव पाहिजे. मेन मुद्दा म्हणजे मालाला भाव पाहिजे, वन्य प्राणी कंपाऊंड पाहिजे. जे तुमचं फॉरेस्टचं हे जंगल आहे 2-3 किलोमीटर, याला कंपाऊंड जर केलं तर वन्य प्राणी आमच्या जंगलात येणारच नाही, आमचं नुकसान होणारच नाही. आम्ही जर जंगलात गेलो एक काठी तोडली समजा, आणि जर फॉरेस्टवाला आला तर आम्हाला धरून नेतात, आमच्यावर केस होती. मग आमचं माल तुमचे प्राणी आमचा माल खायला लागले, मग तुमच्यावर काहून केस होत नाही?
मला काय सांगायचं आहे, विषय काय आहे, मालाला व्यवस्थित भाव द्या आणि वन्य प्राण्यापासून संरक्षण करा.
हे मुद्दा एक नाही.
सरकारला कर्ज आम्ही देऊ स्वतःहून, एवढी शाश्वती देतो आम्ही शेतकरी. माहिती आहे का, शेतकऱ्याच्या भरोश्यावर सरकार जगतं, पण सरकार काय करू राहिलं, शेतकऱ्याला चुरून खाऊन राहिलं. फक्त इलेक्शनच्या टायमालाच फक्त याला हे पॉईंट आठवतात, अशी व्यतिरिक्त आठवत नाही. त्यांनी फक्त वन्यप्राण्यापासून शेतीचं रक्षण करावं आणि शेती मालाला व्यवस्थित भाव द्या. आम्हाला विमा नको, अनुदान नको, काहीच नको. त्यांनी शेतकऱ्याकडून कर्ज घेऊन जावं. अरे आमच्याकडे मालाला व्यवस्थित भाव, आमच्याकडे पैसे शिल्लक आणि बँकेत ठेवून तेच बँक वापरेन ना, सरकारला कर्ज काढायची गरज पडणार नाही.
काय पाहिजे तुम्हाला नेमकं?
आम्हाला मालाला भाव पाहिजे आणि रस्ते, हे वन्य प्राण्यांसाठी कुंपण.
हां, तुमचं काय म्हणणं आहे? काय मागणं?
माझं पण तेच म्हणणं आहे.
सेम
कारण रात्रंदिवस जागावं लागतं वावरात, जवळजवळ काही येत नाही शेतात, रोई येते खाऊन जाते, डबल डबल टिबल टिबल पेरावं लागतं.
रोड 4 किलोमीटर.
रोड पाहिजे. तुमच्या गावात स्मशानभूमी पण नाही म्हणतात.
ते बी नाही, पण रोडचा अर्जंट आहे, कारण की शाळातले मुलं जा करता तर रस्ते बरसात.
तोच प्रॉब्लेम आहे आमचा. विलासनं सांगितलं तोच सेम प्रॉब्लेम.
पण गावाचा विकास थांबलेला आहे सध्या. रस्ते नाही, काय नाही, आमच्या शेतमालाला भाव नाही, काय नाही.
आपला मूळ तेच आहे की 4-5 की आमचं शेतीमालाला भाव द्या, वीज द्या.
सरकार कोणत्या
वीज पाहिजे आणि आमच्या गावाला 2 रस्ते अर्जंट पाहिजे आणि शेती कंपाऊंड, फॉरेस्ट कंपाऊंड पाहिजे आणि आम्हाला ST बस चालू व्हायला पाहिजे. मुलं मुली 2-3 किलोमीटर बाहेर जातात इथं. आणि शेतीमालाला भाव पाहिजे. मेन मुद्दा म्हणजे शेतीमालाला भाव, बाकी काहीच नको. लाडकी बहीण नको, काहीच नको आम्हाला.